कधीकधी आपल्या जवळच्या व्यक्तींपासून थोडे अंतर ठेवल्याने त्यांना आपली किंमत कळत असते. जगातील सर्वोत्तम भावना म्हणजे एखाद्या अशा व्यक्तींसोबत असणे, जेवढी ती व्यक्ती तुम्हाला हवी आहे तेवढेच त्या व्यक्तीलासुद्धा तुम्ही हवे असता. व्यायाम करणे, पौष्टिक खाणे आणि आपल्या वाईट सवयी टाळणे स्वतःची काळजी घेण्याचा हा सर्वात उत्तम मार्ग आहे. जेव्हा एखादी व्यक्ती आपल्याला विचारते, तू ठीक आहेस ना, तेव्हा आपोआप आपल्याला रडू येतं, पण आपण त्या भावना लपवायचा प्रयत्न करतो. तुमच्यावर प्रेम करणाऱ्या मनाला कधीही दुखावू नका, कारण त्या मनाची परत तुमच्यावर प्रेम करण्याची हिंमत होणार नाही. मानसशास्त्रज्ञांना असं आढळून आलंय, जेव्हा जेव्हा तुमचा मूड खराब असतो तेव्हा जबरदस्तीने स्मित हास्य करायचा प्रयत्न करा, तुम्हाला लगेच बरं वाटेल. एका अभ्यासात असं आढळून आलंय की जेव्हा दोन व्यक्ती तिसऱ्या व्यक्तीचा द्वेष करतात तेव्हा त्या दोन व्यक्ती जास्त जवळ येतात. कोणासाठीही सहज उपलब्ध राहू नका, स्वतःचे स्टँडर्ड राखा. प्रेमात पहिले कर्तव्य दुसऱ्याचं ऐकून घेणं हे आहे. आयुष्याचे महत्त्व आपल्याला तेव्हा समजते जेव्हा आपल्याला जाणीव होते, आता हा गेलेला क्षण परत कधीच येणार नाही. खोटे मित्र हे सावल्यांसारखे असतात, जे तुमच्या आनंदी उज्ज्वल क्षणांमध्ये तुमच्या बरोबर असतात, पण जेव्हा गडद अंधार असतो तेव्हा ते तुमची साथ सोडतात. जेव्हा तुम्ही लोक काय म्हणतील हे विचार करायचे सोडून देता तेव्हा तुम्ही यशाची पहिली पायरी गाठली आहे हे समजून जावं. वर्तन हे ज्ञानापेक्षा अधिक श्रेष्ठ असतं, कारण आयुष्यात अनेक प्रसंग येतात जिथं ज्ञान कामाला येत नाही, तिथं वर्तन महत्त्वाचं ठरतं. जे संगीत गाणी तुम्ही शाळेत असताना ऐकता ती तुम्हाला आयुष्यभर आवडतात. ब्रेकअपमुळे खूप दुःख होतं, पण तुमचा आदर आणि कदर न करणाऱ्या व्यक्तीला गमावणं खरं तर फायद्याचं आहे, तोटा नाही. जर तुम्ही नकारात्मक विचार एका कागदावर लिहून ते कचऱ्यामध्ये फेकून दिले तर तुम्हाला चांगले फील होते, तुमचा मूडही बदलतो.